ताई, खरं तर आज अधिवेशन चालू झालंय. गृहमंत्री आणि Uddhav Thackeray एकाच लिफ्टमधून आले, त्याची चर्चा सुरू आहे सगळीकडे. कसं पाहताय तुम्ही?
काहीही स्वप्नावरून स्वर्ग गाठू नका. गृहमंत्री उद्धव साहेबांना एका ताटात घेऊन जरी जेवले तरी आम्ही शिवसैनिक आता फडणवीस या नावावर आम्ही फुली मारली म्हणून फुली मारली.
जवळीक वाढते का याच्यात?
काहीही असं नाही. अहो, योगायोगाने लिफ्ट आपल्याकडे नाही आहेत पाच पन्नास, जर एका लिफ्ट मधनं ते गेले याचा अर्थ काय? लगेचच उद्या जर आम्ही एखाद्या लिफ्ट मधनं इथल्या एखाद्या भाजपच्या नेत्यासोबत गेलो याचा अर्थ Sushma Andhare काय भाजपमध्ये प्रवेश करून मोकळे होते?
चंद्रकांत पाटलांनी पण चॉकलेट.
मंत्री चंद्रकांत पाटील यांनी
चंद्रकांत पाटील साहेब आणि त्यांच्या पक्षाने आम्हाला विश्वासघाताचे विषारी घोट पाजलेले आहे. हे विश्वासघाताचे विषारी घोट पचवून सुद्धा, ते हलाहल पचवून आम्ही पुन्हा उभे राहिलेलो आहोत. माध्यमांच्या समोर चंद्रकांत दादांनी जरी चॉकलेट दिलेले असले तरी आमची त्यांना विनंती असेल की जनतेला आश्वासनांचं चॉकलेट देऊ नका. तुमच्या अशा चॉकलेटने आम्ही तुम्हाला जनतेच्या संबंधाने प्रश्न विचारणार नाही या भ्रमात राहू नका.
या माध्यमातून जवळीक भाजप आणि शिवसेनेत परत येणार असं काय होईल का? कारण ते सगळे आता पहिल्याच दिवशी हे सगळं चालू केलं.
परत युती होणार का? सचिन दादा मेरा यार मेरा दुश्मन हा चित्रपट पुन्हा एकदा बघून घ्या, याचा काहीही परिणाम होणार नाही.
तुम्ही इथं आंदोलन करायचं आणि तिथं ते.
काळजी करू नका, असं काही होणार नाही.
वर्धापन दिनामध्ये काय स्पष्ट झालेलं आहे? जवळीक साधता आले तर?
वर्धापन दिनामध्ये हे स्पष्ट केलंय उद्धव साहेबांनी. अगदी भुजबळ साहेबांबद्दलच्या सुद्धा भूमिका त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत. तशी कुठलीही बैठक झाली नाही, कुठलीही चर्चा झाली नाही आणि आम्ही भाजप सोबत जाणार नाही आहोत म्हणजे जाणार नाही आहोत, संपला प्रश्न.